मनसे की ठाकरेसेना, मुंबईत महापौर कुणाचा? ठाकरेंचा 5 महापालिकांचा फॉर्म्युला ठरला. महापौर पदाच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आक्रमक.
ही युती फार वेगळी आहे. दिल और दिमाग से बनी हुई युती है, फक्त राजकीय युती नाही आहे.
ऐकलं? राऊतांच्या या विधानामुळं ठाकरे बंधूंच्या युतीवर शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा आहे. गेल्या 3 महिन्यात ठाकरे बंधूंच्या 5 वेळा भेटी झाल्या. 5 ऑक्टोबरला अचानक मातोश्रीवर गेलेल्या राज ठाकरेंनी बंद दाराआड उद्धव ठाकरेंशी चर्चा केली. ही चर्चा 40 मिनिटं चालली आणि त्यानंतर राऊतांनी थेट मुंबईच्या महापौर पदाचा फॉर्म्युला जाहीर केला.
मुंबईचा महापौर मराठी होईल आणि तो अस्सल भगव्या रक्ताचा, मराठी बाण्याचा होईल. आणि हे मराठी बाण्याचे जे आहेत ते भारतीय जनता पक्ष किंवा मिंदे सांगतात बरं का, तसे नाही. दिल्लीचे जोडे उचलणारा कोणीही माणूस मुंबईचा महापौर होणार नाही.
राज ठाकरेंच्या मातोश्रीवरील बैठकीनंतर पहिल्यांदाच राऊतांच्या विधानामुळं मनसे आणि ठाकरेसेना कुठल्या महापालिका एकत्र लढणार हे समोर आलंय. ठाकरे बंधू मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, पुणे, नाशिक या महापालिका एकत्र लढवणार असल्याचे राऊतांनी संकेत दिलेत. दरम्यान या महापालिकांची सद्यस्थिती काय आहे आणि एकत्र आल्याचा किती फायदा या महापालिकेत दिसेल पाहूयात. मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मात्र शिवसेनेच्या फुटीमुळे मराठी मतं विखुरतील. अशावेळी मनसे आणि ठाकरे सेनेची युती महायुतीसमोर आव्हान उभं करेल. त्याशिवाय कल्याण डोंबिवली, ठाणे महापालिकेत शिंदे सेनेची ताकद जास्त आहे. मात्र ठाणे आणि कल्याण ग्रामीणमध्ये मनसे आव्हान उभं करू शकतं. तर पुण्यात भाजपची ताकद जास्त आहे. ठाकरेसेना आणि मनसेची ताकद पुण्यात तुलनेनं कमी आहे. तसंच नाशिकमध्ये शिंदे सेना आणि भाजप वरचढ असली तरी मनसे आणि ठाकरे सेनेच्या युतीचा फायदा नाशिकमध्ये होईल. दुसरीकडे राऊतांच्या महापौर पदाच्या विधानानंतर सत्ताधारीही आक्रमक झालेत. मुंबई महापालिकेवर फक्त महायुतीचा महापौर बसणार असं विधान सत्ताधाऱ्यांनी केलंय.
आज ते एकत्र येत असतील तर काही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासारखं काही नाहीये. एक आहे, निश्चितपणे त्याची थोडीफार ताकद इकडे तिकडे वाढेल, परंतु शेवटी जे आहे महायुतीचाच महापौर बसेल, ते मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो.
दरम्यान महाविकास आघाडीचं अस्तित्वही कायम राहणार असल्याचं राऊतांनी सांगितलंय. त्यामुळं मविआतील घटक पक्षांना न दुखावता मुंबईसह इतर 4 महापालिकांचा गड काबीज करण्यासाठी ठाकरे बंधू कशी रणनीती आखतात याकडेच विरोधकांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.